आपल्या विजय सेलमध्ये जायचं आहे, तर तुम्हाला दाखवते. आपल्या फ्रीजसाठी जाणार, तिथं जाऊन कंप्लीट करते की माझं फ्रीज खराब झालं आहे म्हणून. तर बघूया ते काय बोलतात काय नाही ते तुम्हाला मी दाखवते. ठीक आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, तुम्हाला असेच गमतीदार व्हिडिओ दाखवत जाईल की मी अख्खा दिवस काय काय केलं, काय काय नाही, कुणा कुणा भेटले, कुणा कुणा नाही, ते सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, तर चला आता आपण उतरणार आहे. आता मी रिक्षांचा गेले आधी, कारण ते बस बी जास्त लोक भेटत नाहीत, काहीच नाही. आणि खरंच खूप छान झालं आहे मुंबई बघा, या दोन वर्षामध्ये खूप खूप काय बदल झालेला आहे. की खरं सांगते मी, मला खूप छान वाटलं आणि खूप भारी वाटलं एकदम की खूप बदल झालेला आहे बाहेर सुद्धा एकदम. बघा ना कसा ब्रिज झाला आहे, हा ब्रिज झाला आहे. पहिला खूप दिक्कत व्हायची, पण हे ब्रिज झाल्यापासून खूप छान झालं एकदम. ठीक आहे, चला. खूप म्हणजे खूप बदल झाला आहे. आज आहे ना गणपती बाप्पा आज येणार आहेत ना, म्हणून आजकाल पब्लिक जास्त बाहेर नाही एकदम. आता तीनच्या नंतर चारच्या नंतर पब्लिक बाहेर निघत, पूर्ण रस्ता खाली आहे, बघितला का? अंधार अंधार काय दिसतं, आज अधिक निघतंय. मला परत जायचंय, विजय सेलमध्ये जायचंय. रस्ता पण बंद झाला बघा, सगळं विसरून गेली. तिथे एक रस्ता होता, आता हे रस्ता पण मला माहित नाही, विसरून गेले एकदम. ठीक आहे, चला चला, तिथं आहे विजय सेल, विजय सेलमध्ये जाऊया आपण. रस्ता क्रॉस करते मी, भीती वाटते ना, तर विजय सेलमध्ये जाणार आहे आपण. हे माझं जुनं विजय सेल आहे, खूप छान विजय सेल आहे. तर जाऊया आपण तिथं. ठीक आहे, काय होतंय काय नाही ते तुम्हाला दाखवते, सांगते एकदम. ठीक आहे, चला रस्ता क्रॉस केला, विजय सेलमध्ये जाऊया आपण. ठीक आहे, बघा हे विजय सेल आहे. नंतर मी करते आयफोन घेऊया, आयफोन बघा किती काय,
ये आईफोन फिफ्टीन है, ये आएगा आपको sixty four nine hundred,
ये देखो एप्पल कितने का बोला आपने इसने?
sixty four thousand nine hundred.
Sixty four thousand. और वो जो है एक लाख का वो,
आराम से आराम से मैडम, कोई दिक्कत नहीं। इधर आएगा ये साइड में,
चलो बहुत बढ़िया लेंगे फ़ोन, एक लाख का लेंगे. ठीक है, देखो ये देखो एक लाख का फोन होता तो वो एकच लाख देंगे.
वो देखिए एक लाख तेरह हज़ार रुपये में आएगा, सिक्सटीन प्रो.
बघा पण लय बारीक वाटते एकदम, हातामध्ये बारीकच वाटते एकदम. छान आहे, असं काही नाही. मी असं आहे ना विजय सेलमध्ये आलेली. बघा एक लाख सदुसष्ट हजार. हे बघा घे. इसमें क्या है? मुझे ना यूट्यूब साठी चाहिए, वीडियो साठी.
यूट्यूब वीडियोस वगैरह बनाने के लिए, एडिटिंग के लिए सब बढ़िया है ये चीज़।
ये ना क्या कैपेसिटी क्या है इसकी?
एक एक्सपर्ट है, नाम ही एज यूट्यूब चैनल है उसका।
एक मिनट,
रेफरेंस करेगा संतोष सतेदार यूट्यूब हंड्रेड परसेंट।
ये देखो प्राइस, ये वाला,
अगर तुमको भरोसा नहीं है ना, आप आप मोदी भाई को पूछ लो अभी क्या बोलते हैं।
हे बघा, हे बघा. त्याच्यानंतर हा एक बघूया आपण ह्याच्यापैकी. हे बघा, मी आलेली याचा विजय सेलमधून.
विजय सेलमध्ये आलती, माझ्या त्या गोदरेजचं फ्रीजचा हा प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यासाठी आलती. तर ते बघते, मला फोन बघावं म्हटलं. ते पण आहे. हे ओपो ना? नाही, Vivo Vivo Vivo.
Vivo Vivo X two hundred F E. इसका एक बार कैमरा का रिव्यूज़ और फीचर्स देख लीजिए.
हे बघा, हे पण चांगलं आहे. ह्याच्यामध्ये कितीच आहे? साठपर्यंत एकदम. फोन का घ्यायचा आहे माहिती आहे? माझ्याकडे फोन नाही आणि फोनला मला यूट्यूबसाठी पाहिजे. मी काय शॉकसाठी तर घेत नाही, काहीच नाही. माझा हा जो फोन आहे ना, त्याच्यावर खूप म्हणजे हँग होतो आहे जास्त करून. तर घेतला तर चांगला फोन घेईन, ती पण मी लोनवर घेणार आहे. पण आताच म्हणजे आता बघा, मी आलती याला याला गोदरेजसाठी आलती. तर हा बघू, हा पण चांगला आहे, ओप्पोचा आहे, साठ हजार तक आहे एकदम. तर बघू, मला जास्त तुम्हाला अपेक्षा आहे मला ॲपल फोन घ्यायची. पहिली पण होती, आता पण होती. तर मी ॲपल फोन घेऊन येसला देणार आणि मी त्याचा फोन यूज करणार आहे एकदम, ठीक आहे. कारण ॲपल फोन मला जमणार नाही यूज करायला, तर मी जास्त करून हा पण घेऊ शकते माझ्यासाठी. तर बघूया आपण ह्यातला कोणता घेऊया कोणता नाही, आज चॉईस करूया, ठीक आहे. आणि तुम्हाला सांगते, मी हमेशा त्याच म्हणजे विजय सेलमध्ये येते, पण जे लोक सगळे लोक नवीन आहेत, जुनी आहेत, काय आहेत, पण जे लोक मला चांगले हँडल करतात, चांगलं समजून सांगतात ना, ते इथं आहेच नाही. संतोष सर एक म्हणून आहेत, ते आहेच नाही. तर ते चकाला चकाला विजय सेलमध्ये गेलेले आहेत. तर आपण तिथं जाऊया किंवा इथं घेऊया, ठीक आहे. पण जरा बघूया, ठीक आहे. तर तुम्हाला दाखवते अजून एकदा, ठीक आहे. एक मिनिट, आता हा पण ओपोचाच आहे एकदम. एक मिनिट, मी कोणत्या महिन्यामध्ये फोन घेणार. आता आपण बघितला फोन, ॲपल फोन आहे. काय म्हणला तुम्ही ह्याचं? आता हे हे मॉडर्न बंद होणार आहे. कोणचं आहे मॉडर्न? हे sixteen pro max हे बंद होणार आहे.
Sixteen Pro Max,
आता कोणतं येणार आहे?
seventeen Pro Max.
Seventeen येणार आहे. तर ते पण आपण घेऊया, बघूया. तर मग आपण घेतो कॅन्सल आहे का नाही? चला, तसं बघायला गेलं ना, फोन घ्यायला नव्हती आल्या. अजून माणसांना लगेच हा कुठून आवला पैसा आला. बघाय पैसे लागत नाही आणि तुम्हाला दाखवाय पैसे लागत नाहीत, बरोबर आहे का नाही? तर त्यासाठी मी आलती माझं कंप्लीट करायला. माझा फ्रीज बंद होता, त्याच्यामुळे आलती. तर आता इथं आहे डिमांड. डिमांडमध्ये आपलं काय घ्यायचं बियचं काय नाही सामान. तर बघायला गेलं तर खूप बदल झाला आहे. मी ह्या दोन वर्षामध्ये बघितलं की खूप म्हणजे खूप बदल झाला आहे. सगळे लोक बदलल्यात, लोक बदलले, जागा बदलली, काय म्हणजे काय बनलंय. मॅट्रो चालू नव्हता तेव्हा मी आलती, तेव्हा मॅट्रो चालू नव्हता, आता मॅट्रो चालू झाला आहे. सगळं काय बदललं एकदम. खूप छान वाटलं, नवा बदल, नवा सगळं फ्युचर, खूप छान वाटलं. आणि आपण नक्की फोन घेणार आहे, पण आता सध्या नाही फोन घेणार. फोन घेतल्यानंतर तुम्हाला मी सांगेन, पण घेतला तर मी चांगला फोन घेईन, इम्पॉर्टंट एकदम चांगला म्हणजे चांगला घेईन आपल्या व्हिडिओसाठी आणि चांगला आपल्या क्लिअरिटीसाठी आणि तुम्हाला चांगला चांगला व्हिडिओ बघायला भेटण्यासाठी, ठीक आहे. तर असं तुम्ही वाईट वाटून घ्या, मी तुमच्यापासून काही लपवत नाही, काहीच नाही, कारण तुम्ही माझी फॅमिली आहे. तर सध्याला मला एकट्याला आपला फोन घ्यायला जमणार नाही, येस पण नाही माझ्या संग, तर मी येसला घेऊनच काय पण करते, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. तर मी येसला घेऊन फोन बिन घेईन. आता मी फोकस विजय सेलमध्ये आलेली मला हे करायला, माझं विजय ह्याचं फ्रीजचं कंप्लेंट टाकायला, तर कंप्लेंट मी टाकलेली आहे. दोन तीन दिवसानंतर येतो म्हणून सांगितलं आहे. तर तोपर्यंत आपण जाऊन येऊया. इकडं मला जायचं आहे वकिलाच्या घरी, तर वकिलाच्या घरी तर जाऊन येऊया. ठीक आहे, तर चला. राशन भरते, असं चायनीज म्हणा, बर्गर म्हणा, हे सगळं सुकं सामान घेऊन जाते. हे घेतले थोडंसं फार मी, हे बघा. तर मी थोडंसं गुलाबजाम बनवते, आता गणपती येतात ना त्याच्यासाठी. तर सामान घेतलं बघा, थोडंसं सामान घेतलं माझ्या पुरतंच. एवढं मोठं बिल, तरी थोडं थोडं सामान घेतलं आहे, जास्त सामान काय घेतलं नाही, काहीच नाही, कारण घरामध्ये काही सामान नव्हतं, काहीच नव्हतं. तर मी म्हटलं चल थोडंसं सामान घेते, कारण की कसं आहे उपाशी राहणं बी चांगलं गोष्ट नाही ना, बरोबर आहे का नाही. आता राहायचं आहे मुंबईमध्ये म्हणल्यावर थोडं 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 सामान घेणं गरजेचं आहे. हे सगळं थोडंसं सामान घेतलं आहे मी, आता घरी गेलं तुम्हाला दाखवते. ठीक आहे. बाबा वजन पण खूप आहे एकदम, एकटीला खूप भारी पडते. आज यशला खूप मिस केलं. यश असता तर मी काय ना काय खाल्लं असतं, मला भूक पण लागली, पण काय हरकत नाही, आपण घरी जाऊन खाऊया काय ना काय. मला यशला सुद्धा नाही खाऊ वाटत आहे. ठीक आहे, चला चला आता रिक्षात बसली, घरी गेलं दाखवत मी काय काय घेतलं ते. ठीक आहे. एक तर घरी आले, रिक्षाने नाही आले, निम्या रस्त्यात रिक्षा रिक्षा केली आणि निम्यातनं बसने आले, कारण खूप लांब आहे ना माझं घर तिथून. मग आले, म्हणजे खूप थकली, भूक लागली मांदाळी. येस असतं तर काय ना काय खाल्लं असतं, येसला सोडून मला नाही काय खाऊ वाटत एकदा. तर मला विचार आलेला आज की मी बर्गर खावा म्हणून, पण मला याची आठवण आली. मग म्हटलं येसलाच नाही, येस सकाळीच उपाशी होता, त्याचा व्हिडिओ काल मी बघितला होता, बघितला ना तुम्ही? आजचा त्याचा आलाय बघा, त्याचा त्याच्या आय डीवर व्हिडिओ आलाय, तुम्ही बघू शकता. तोच उपाशी आहे तिकडं, तर मी इकडं कसं खाईन ना, बरोबर आहे का नाही? शेवटी मी एक आई आहे ना, मला वाईट वाटतं एकदा याचं, पण काय करणार, माझी मजबुरी आहे ना जरा थोडीशी. आणि मी गेलते आज विजय सेलमध्ये गेलते, आपल्या फ्रीजवाल्याकडे गेलते. फ्रीज आपलं बंद आहे ना, तर फ्रीज बंद होता, तर मग त्याला मी तिथं कंप्लेंट टाकली, म्हटलं की माझा फ्रीज बनवून पाहिजे म्हटलं मला असं तसं, तर मला दोन तीन दिवस लागतात म्हणला. तर मग ठीक आहे, काय हरकत नाही. मग तिथं फोन बघत होते मी, कसा फोन आहे कसा नाही, कारण मला असं फोन घ्यायचा आहे, पण आताच नाही, अजून टाईम आहे आपल्याला, पैसे नाही येते ना तेव्हा घेऊ आपण. कारण माझा हा फोन, माझा बारका फोन आणि हँग होतो आहे हा फोन जास्त करून, ह्याच्यामध्ये फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, पुन्हा फोन येणं हे सगळं ना होतं ते एकदम. मग म्हणलं की एक फोन बघीन म्हणलं, घेतला तर घेतला, ॲपल फोन घेणार, माझी खूप इच्छा आहे, घेणार नक्की घेणार आहे का नाही, तुमच्या आशीर्वादाने मी नक्की घेणार आहे. आणि घेणार म्हणजे घेणार. आणि हो का, मी तुम्हाला तुमच्यापासून कधीच काय लपवत नाही, जे आहे ती माझी खुली किताब आहे. मग घरामध्ये काय राशन नव्हतं, काहीच नव्हतं, तर थोडंसं राशन भरलं काय, एवढं राशन गेलं का नाही नाही म्हणतं सोळाशे सतराशे रुपये गेलं, नाही नाही म्हणलं तरी थोडं का होईना आणलं. मी मला विचार केला होता एक जास्त असं कोण पाचशे रुपयाचं दोनशे दोनशे रुपयाचं घेणं असं, पण बाबा दोनशे दोनशे रुपयाचं दोन वस्तू जातात नुसते एकदा. मग नंतर असं म्हणलं जाऊन मला अशी मला रिक्षा करायची होती नेहमी रस्त्यापर्यंत, म्हणून जाऊन म्हणून मग तिथनं तिथल्या लगेच डीमार्टमध्ये मी हे सामान घेतलं. हे सामान घेतल्यानंतर काय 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 घेतलं तुम्हाला सगळं दाखवा. मी तुम्हाला कसं कधी कोणची गोष्ट मी लपवत नाही तुमच्यापासून, आणि माझी खुली किताब आहे.
हेच माझं आहे ना, म्हणजे माझा स्वभाव कसा आहे माहिती आहे का, माझ्या खोली किताब आहे, सगळ्यांना ह्या स्वभाव माझा आवडतो की बाबा सगळं एक रिअल दाखवते. एक म्हणजे गाठण सोलते, कारण का पिश पिशवी पण नव्हती घेऊन गेली, मला माहीत पण नव्हतं की मी राशन भरेन म्हणून. तर म्हणलं चला थोडंसं काय खायला काय लागते हो घरामध्ये. आता का तुम्हाला सांगायचं म्हणलं ना, हो काही मोहरी घेतली, किती रुपयाची मला माहीत नाही, थांबा बघते. त्याच्यानंतर हे गुळ घेतला, गुळ घेतला एक किलोभर गुळ घेतला. गुळ बी लागतोय मला आता हे बनवायचं आहे ना, आता गणपती येतात तर गणपतीसाठी म्हणजे समजा आता नैवेद्य दाखवेन. आता तुम्ही लोकांनी मोदक बनवला तर मी शंकरपाळ्या बनवेन, मग कापण्या बनवेन, काय ना काय काय ना काय बनवेन ना. हे बघा हे गुळ आणलाय. त्याच्यानंतर खसखस आणली मी थोडीशी, हे खसखस आणली. त्याच्यानंतर हे बघा हे शेजवान चटणी आणली, शेजवान चटणी आणली, जे लागतं ते मी आणलंय बघा. हे जिरा आणलंय, नाही नाही हे पिझ्झा मसाला आणलाय, पिझ्झा पिझ्झा पास्ता हे काय बनवून ते टाकण्यासाठी आणलंय. त्याच्यानंतर बघा एक किलोभर हे आणलाय बघा, मैदा आणलाय मी. त्याच्यानंतर हे सगळं नूडल्स एक पाकिट आणलं, एक चायपत्ती आणली. कोणी येतं जातं चायमध्ये चायपत्ती थोडीशी होती आणि थोडी थोडी आणलं, मला जमत नाही थोडं थोडं आणलं, तर मला हे चायपत्ती आणावं म्हणलं, हे चायपत्ती घेतली एक. त्याच्यानंतर हे बघा हे मिरचीचं हे पास्ता बनवण्यासाठी असतं ना, हे लागतं बघा हे, हे मिरची. त्याच्यानंतर हे बघा आता गणपती बाप्पा आल्यात ना, तर आपल्या घरी गुलाबजामुन बनवायच्यात, थोडंसं गुलाबजामुन बनवून थोडंसं थोडंसं पाकिट आणलं. घेताना पण वाईट वाटत होतं मला, खूप वाईट वाटत होतं की मी खूप खूप घ्यायची म्हणून, पण काय हरकत नाही, जाऊन द्या. गणपती बाप्पासाठी बनवते मी, मोदक बनवीन. त्याच्यानंतर मी आहे ना हे विनेगर आणलंय, हे चिली सॉस, हे सोया सॉस हे आणलंय बघा मी. हे लागतंय बघा आपलं कसं क म्हणजे असं नूडल्स बनवायचं म्हणलं तर हे हे बघा कॉर्नफ्लॉवर पावडर आणली. त्याच्यानंतर हे मी आहे ना ते वाचतात ना तळून खायचं बघा, ते बॉब्यांसारखं डाळ भात कसं खायचं ते आणलंय. हे चिली सॉस आणलाय, हे पण आणलंय, हे लागतं ते आणलंय वस्तू. त्याच्यानंतर आपण आहे ना बर्गर बनवणार आहे, त्याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे मी. त्याच्यानंतर हे बघा हे सँडविच बनवणार आहे मी, ते पण आणलंय मी. आणि हे साखर आणली, दोन किलो आणली साखर, कारण हे मेन तो गोष्ट आपल्याला लागते हो का. हे दोन गोष्ट चहा प्यायला तो लागतोच लागतो, बरोबर आहे का नाही. तर हे आणलं दोन किलो आणली चहा साखर आणली. आणि साबुदाणा आणला, मुद्दाम आणला साबुदाणा, एकटीच आहे तर कधी साबुदाणा भिगावला, शेंगदाण्याचा कूट टाकून थोडंसं साबुदाणा बनवून कुठं बाहेर जायचंय इकडं तिकडं तर डब्यात थोडंसं भरलं घेऊन गेली एकदम, कुठं पण माणूस बसून खाता एकदम. हे साबुदाणा त्यासाठी आणला एकदम. त्याच्यानंतर हे जिरा पण आणलं बघा हे. आणि हे एक किलो डाळ आणली, बाजार एक किलो म्हणलं डाळ म्हणलं तेवढं थोडं थोडं आणते म्हणलं. नंतर का पोहाचं एक पाकिट आणलं, का आणलं माहिती आहे का, कधी भूक लागते पटकन पोहा बनवला पटकन खाल्ला एकदम, नाश्त्याला तसा लागतेच ना, बरोबर आहे का नाही. आणि हे म्हणतं एक किलो तांदूळ आणलं.
काय करणार, थोडं थोडं तर चालवायचं आहे. तर एक किलो तांदूळ आणलं बघा मी. तर हे बघा बिल बघा किती आलं माहिती आहे का बिल, एवढं मोठं बिल, लगेच बिल कमसे कम बघा तुम्हाला सांगते हो का सोळाशे सेवन फोर हे बघा बिल आलं इथं. मी कशा तुम्हाला खोटं बोलू का, सोळाशे सेवन्टी फोर बिल आलं. नाही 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 म्हणलं तो काय म्हणून लागत नाही, बाहेर गेलं की काय ना काय लागतं. काय काय बाय मला बघून दे. हे बघा एवढं मोठं सामान ह्यालाच गेलं एवढं पैसे. आणि हो का आता काय टेन्शन, थोडं दिवस तर टेन्शन नाही, हेच खाणार मी आता करून, उली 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 खाणार एकदम. हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवते मी बघा. हे बघा एवढं आणलंय आज, एवढं आणलंय बघा. अजून थोडं दिवसानंतर भरपूर आणेन सामान, थोडं थोडं आणते जरा घरामध्ये. आता मी काय लगेच गावाला पण नाही जायचं, आपल्या गावाला आता इथं कामाला पण लागते जरा, काम बिम करते जरा चांगलं चुंगलं, जेवण बनवायची कामं करते, डोळ्या खुजली करते बघ डोळ्याला माझ्या. तर चला हे सगळं भरते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कसा नक्की सांगा. आणि राहिली हे फोनची बात, मी नक्कीच फोन मी पुढच्या महिन्यात घेईन बघा. आता कसं माहिती आहे का आपलं कसं सगळं बघून मला चालायला लागतंय ना सगळं एकदम, कारण माझ्याकडे फोनची लय गरज आहे. मला फोन की बिना मा म्हणजे फोन फोन आहे तर सगळं आहे. आता मला व्हिडिओ बनवायचं मला तर मला फोन लागेल का तुम्ही सांगा. आणि तुमच्यापासून मी कधीच नाही लपवणार. मी बघितलं म्हणजे मी घेते फोन असं असं, मला खूप वाटलेलं फोन घ्यावा म्हणून, कारण मला फोन ना फोन नाही ना, माझा फोन नाही भेटला अजून चौकीत ना, तर भेटलं मला मला फोनची गरज आहे. तुम्हाला सांगायला माहिती आहे माझं कामच आहे फोनवर एकदम. मी काय शॉक म्हणून घेत नाही हो, कारण मेन तर मला व्हिडिओ बनवायसाठी पाहिजे आणि हे करायला ते करायला, तर माझं घेऊया नक्कीच घेऊया. आणि ते नक्की व्हिडिओ टाकेन मी तुम्हाला एकदम, ठीक आहे. आणि याची मला खूप आठवण आली होती मा सामान घेताना सुद्धा, तिथं व्याकुळ होतं, चॉकलेट होतं, आईस्क्रीम होतं, मी काय नाही खाल्लं, मी तशीच आले एकदम. म्हटलं नाही मला हे संग हेच असं तर खाल्लं असतं एकदम, मी असा विचार केला म्हणून मी नाही काय खाल्लं एकदम, नको म्हणलं जाऊन दे म्हणलं. घरी जाऊन आता हाय चपाती एक, ती चपाती बिपाती खाते. आणि हेच तुम्हाला दाखवतं, तुम्हाला आता तुम्हाला रेसिपी दाखवते बघा, रेसिपीचं चॅनल आहे आपलं, तर हे सगळं दाखवणं गरजेचं आहे का नाही तुम्हीच सांगा बरं भावांनो. तर कसा वाटला आजचा ब्लॉग आपला नक्की सांगा. चला मी आता हे करते, जेवण घेते थोडंसं, भूक लागली मला पण, आता मी काय खाल्लं नाही काहीच नाही एकदम. चला अरे बापरे मी बंदच नाही केला. ओके सगळ्यांना आता बघा मी आता गणपती आहेत तर उद्याच्याला गुलाबजामुनची रेसिपी टाकेन, ठीक आहे. त्याच्यानंतर काय ना काय काय ना काय मी रेसिपी टाकत जाईन, ठीक आहे. आणि चॅनल सपोर्ट करत जावा, लाईक करत जावा, हेच तुमच्याकडून अपेक्षा आहे मला, बाकी काय नको तुमच्याकडून. तुम्हाला आशीर्वाद द्या फक्त मला, स्वामींच्या कृपेने गणपतीच्या कृपेने माझं सगळं चांगलं होईल. आता गणपती आला ह्या वर्षी गणपती नाही बसवला, दोन वर्ष मी खूप गणपतीला मिस केला आतमधून, मग मला खूप वाईट वाटतं एकदम. ठीक आहे चला बाय बाय भावांनो बहिणींनो, बाय.